नमस्कार, मी विजय घागरे. क्राईम न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. भविष्यात लोकसभा मतदारसंघातील जनतेला मूलभूत सुखसोयी शासनाच्या योजनेतून मिळवून देण्याचा तसेच वंचित, अपेक्षित, दलित, शेतकरी, शेतमजूर व इतर कष्टकरी जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन, असे आशयाचे वक्तव्य महासिद्ध गायकवाड यांनी व्यक्त केले. सदर प्रसंगी शिवानंद कट्टीमनी व श्रीकांत आयवळे उपस्थित होते.
प्रथमतः मी माझं नाव गायकवाड महासिद्ध तुकाराम. तर लोकसभेमध्ये पहिल्यांदाच आम्ही नॅमिनेशनच्या संदर्भामध्ये विजय झाला. म्हणजे इतकेच नव्हे तर मोलमजूर व गोरगरिबांच्या कैवारी उभारण्यासाठी जे आम्ही हे नॅमिनेशन जे भरलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये ह्याच विषय शेवटपर्यंत आपण सर्वसाधारण व मोलमजूर लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी हा आम्ही आमचा निश्चित जनतेचा विजय आहे.